नवीन वर्षात जिल्हा परिषदेत ग्रामपंचायत, शिक्षण आणि आरोग्य या विभागांवर फोकस राहणार असून जिल्हा परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं कामकाज हे ऑनलाईन दिसणार आहे. हाच नवीन वर्षाचा संकल्प असल्याचं प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं.
जिल्हा परिषदेचे सर्व ग्रामसेवक, आरोग्य यंत्रणेतील सर्व कर्मचारी यांचं कामकाज आता ऑनलाईन दिसणार आहे. जिल्हा परिषद ॲप तयार करत आहे. त्याबाबत ग्रामसेवक तसंच आरोग्य कर्मचारी संघटनेची चर्चा करून हे ॲप विकसित करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. ग्रामसेवक गावामध्ये किती वेळ राहतो, आरोग्य कर्मचारी प्राथमिक आरोग्य केंद्रात किती वेळ असतात, असे प्रश्न वारंवार उपस्थित होतात. त्यासाठी आता जिल्हा परिषद ॲप विकसित करत असून ठराविक रेंजमध्ये जेव्हा ग्रामसेवक आणि आरोग्य कर्मचारी आल्यास त्या ॲपमध्ये त्यांच्या कामकाजाची माहिती कळेल. ते आपल्या कामकाजाची माहिती त्या ॲपमध्ये नोंद करू शकतील, असंही आव्हाळे म्हणाल्या. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग सोडून इतर कोणत्याही विभागावर प्रश्न उपस्थित झाले नाहीत. हेच आमच्या मागील 6 महिन्याच्या कामकाजाचं यश आहे. जलजीवन मिशनचं कामकाज सुरळीत चालू आहे. महामार्गात गेलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा त्याचाही प्रश्न बऱ्यापैकी मिटला आहे. हद्दवाढ भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांचा दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवला आहे, असं सांगून येणाऱ्या नवीन वर्षामध्ये ग्रामपंचायत, आरोग्य आणि शिक्षण या 3 विभागांवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. या वर्षात उमेद अभियानांतर्गत असलेल्या बचत गटांच्या उत्पादनांना ऑनलाईन मार्केट मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या नेहरू वस्तीचे 2 गाळे बचत गटाच्या वस्तू विक्रीसाठी देण्यात येणार आहेत. त्याची ऑनलाईन विक्री होण्यासाठी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन शॉपिंग ॲप्सची कनेक्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहेत, अशी ही माहिती आव्हाळे यांनी यावेळी दिली. फेब्रुवारी महिन्यात जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात येतील. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येईल, असंही त्या म्हणाल्या.
मला जो फीडबॅक आलेला आहे सगळ्यांनाच दिसतोय. स्वच्छता असू दे, जलजीवन असू दे, इतर मूलभूत सुविधा असू दे, आपल्या DPDCच्या प्रमा असू दे, एस्टॅब्लिशमेंटचे मॅटर असू दे, आपले सगळे जे कर्मचारी आहेत, आपले जे अधिकारी आहेत ते वेळेत आपल्या कार्यालयात पण येतात. आता ह्या सगळ्या गोष्टीला आपण कुठेतरी एक शिस्त आणलेली आहे. आता पुढची जी संकल्पना आहे ती म्हणजे आपली विकासाचीच असली पाहिजे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात मूलभूत काय, तर ग्रामसेवकांचं असेल, ग्रामपंचायतीचं असेल, त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य आहे. तर मला तर असं वाटतं की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे सगळेच आपले डिपार्टमेंट महत्त्वाचे आहेत, तरी त्यातल्या त्यात प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक काहीतरी सगळ्यात मूलभूत गोष्ट घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण उमेद मार्फत खूप चांगलं काम सोलापूरमध्ये करतोय आणि त्याच्यामध्ये इतके चांगले प्रोडक्ट्स असूनही ते कुठेतरी मार्केटिंग न झाल्यामुळे, त्याला आकर्षक पद्धतीने आपण पॅकेजिंग न केल्यामुळे किंवा कोणाला माहिती नसल्यामुळे ते पोचू शकत नाही आहेत. तर आपला हाच प्रण राहील की पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये मार्केटिंग स्ट्रॅटेजी ठरवून ॲपमार्फत आपण ग्लोबल ह्यांना ॲमेझॉनतर्फे साईट, फ्लिपकार्टसारख्या साईटला आपण त्यांना कनेक्ट करू शकतो का, त्यांना एक मार्केट ओपन करू देऊ शकतो का, ह्याच्यावरती भर देऊन आपण त्यांना पुढे घेऊन जाणार.